नमस्कार, मी मंजरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारफेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्याच पार्श्वभूमीवर मतदारसंघातील कल्याण पश्चिम भागातील वडवली, आंबिवली, मोहना कोळीवाडा, विकास कॉलनी, फुलेनगर, जेतवननगर, गाळेगाव, मोहिली, बल्याणी, उंभारणी, मांडागाव कोळीवाडा, टिटवाळा, पूर्व महागणपती मंदिर परिसरात बाल्यामामा यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या असून यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले आहे. यावेळी महाविकास आघाडीसह Samajwadi Party, Communist Party of India, Republican Party of Secular, शेतकरी संघटनांनी राजकीय पक्षांसोबत पाठिंबा दिलेल्या असंख्य सामाजिक संस्था तसेच इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचार फेरीत सहभागी झाले होते. भिवंडी लोकसभासह कल्याण पश्चिम शहराचा सुसज्ज विकास आराखडा तयार करून जलद गतीने अनेक विकासाची कामे करून कायापालट करणार, तर कल्याण ते कसारा मार्गावरील असणारे सर्व रेल्वे स्टेशन स्मार्ट करणार आणि रेल्वे स्टेशन येथील समस्या सोडवणार हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बाल्यामामा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. गेल्या दहा वर्षापासून विकास कामे रखडलेली असल्यामुळे विकास हा कोठे दिसत नसल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे.
अ, नमस्कार, मी वैशाली वाघ, महाराष्ट्र प्रदेश सचिव, महिला काँग्रेस. आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा जो जोश आहे तो बाल्यामामांनी खूप छान प्रकारे कॅच केलेला आहे आणि त्यांनी आज माझे जे कार्यकर्ता आहेत विकास कॉलनीमधले, त्यांचे वडील वारले होते आणि एवढ्या गडबडीतसुद्धा त्यांनी तिच्या घरी जाऊन भेट दिली. मला खूप बरं वाटलं आणि खरंच अशाच व्यक्तीची आपल्याला गरज आहे जी छोट्याला छोट्या कार्यकर्त्याकडे पोहोचणार आणि त्याच्या दुःखामध्ये तरी ते सहभागी होतात. ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि असाच व्यक्ती आपल्याला निवडून आणायचा आहे. महाविकास आघाडीचे जे आज जर आपण पर परिवर्तन नाही घडवून आणलं तर माहीत नाही पुढच्या पाच वर्षात आपल्याला मतदान करण्याचा अधिकार मिळेल की नाही, कारण वन नेशन हे त्यांचा कार्यक्रम पहिलाच आखून झालेला आहे आणि तो वन नेशन आपल्याला तोडून काढायचा असेल तर राहुल गांधींना केंद्रात आपल्याला क प्रचंड मतांनी निवडून आणलंच पाहिजे.
समोरचा उमेदवार कसा आहे याच्याशी काही लेनदेन नाही. आपण जनतेचा प्रतिसाद पास पाहत आहात, किती उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने या प्रचार रॅलीत सहभागी होत आहेत. खरोखरच ह्या वेळेस परिवर्तनाची एक लाट निर्माण झालेली आहे आणि परिवर्तन होईल एवढं निश्चित आहे.
मामा, आताच अ, लोकांनी तुम्हाला आता खासदार अ, झाले म्हणून असं सांगितलं आहे महिलांनी, काय सांगाल?
नाही, लोक बोलली म्हणजे होणार. कारण शेवटी बनवणारे कोण आहेत? खासदार लोक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहे, मतदार राजा आहे. त्यांनीच जर ठरवलं तर ते कोणाला काहीही बनवू शकतात, हे नक्की आहे.
सर, अ, आंबिवली शहरामध्ये एवढा विकास झालेला दिसत नाहीये, त्याबद्दल तुमचा अजेंडा काय असणार आहे आंबिवलीचा तरी?
मी गेलो होतो आंबिवली शहराचा प्रवेशाला, पण रस्ता वगैरे पाहिला. अक्षरशः लोक म्हणजे एवढा राग व्यक्त करत होते की कुठल्याही प्रकारचा विकास तर आंबिवली सोडा, इकडं बघा ना, आता आपण जिथं आलोय तिथं रस्त्यांची काय अवस्था आहे ते पहा ना. हा महानगरपालिका क्षेत्र आहे, हा खासदाराचा क्षेत्र आहे, काय परिस्थिती आहे? केले कुठं चौतीस पस्तीस हजार करोड? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे त्यांना द्यायला लागतील. आणि ही सर्वसामान्य जनता आहे ना, ही लक्षात ठेवा, तुम्हाला डोक्यावर घेतोही आणि डोक्यावरून खाली आपटतोही, हेही लक्षात ठेवा. तुम्ही डोक्यावर घेतल्यावर चांगलं काम करा, तुम्हाला नेहमीच डोक्यावर ठेवते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.